मुंबईमध्ये हजारोंच्या संख्येनं आलेल्या मराठा आंदोलकांची प्रचंड गैरसोय होत असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून आंदोलकांना त्रास दिला जातोय असा आरोप जरांगेंकडून करण्यात आलाय. जरांगेंच्या या आरोपांना मुंबई पालिका प्रशासनानं खोडून काढलंय. मुंबई महापालिकेकडून प्रसाधनगृहांची उभारणी करण्यात आल्याचे फोटो प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत.
बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्यायना मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं.